नमस्कार शेतकरी मित्रांनो, सरकारने 1 लाख रुपयांची सबसिडी जाहीर केलेली होती. आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात भरपाई अनुदान जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, ही आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. येणाऱ्या पीक विमा संदर्भातील व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर दिसून जातील. तर राज्यातील काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात भरपाई अनुदानाचे पैसे जमा करण्यात आलेले आहेत. मात्र आजपर्यंत अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अनुदानाचे पैसे आलेले नाहीत. मात्र उर्वरित सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात शासनाकडून नुकसान भरपाई अनुदानाची रक्कम लवकरच जमा केली जाणार आहे. भरपाई अनुदानाच्या लाभार्थ्यांची यादीही शासनाने ऑनलाईन पद्धतीने जाहीर केलेली आहे. अतिवृष्टी, पूर आणि चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. या परिस्थितीत शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून विविध दराने निविष्ठा अनुदानाच्या स्वरूपात हंगामात एकदा उपलब्ध करून दिल्या जातील, अनुदान दिले जाते. याशिवाय इतर मंजूर केलेल्या राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या प्रकरणामध्ये विविध दराने मदत देखील केली जाते. जुलै 2023मध्ये मध्य महाराष्ट्रात आलेल्या पावसामुळे आणि पुरामुळे विविध जिल्ह्यांमध्ये ज्यांच्या पिकांचे नुकसान झालेले आहे अशा बाधित शेतकऱ्यांना गुंतवणुकीची तरतूद केली जाईल. 10 जानेवारी रोजी झालेल्या मंत्रिपरिषदेच्या बैठकीत अनुदान स्वरूपात मदत देण्याबाबत घेतलेल्या निर्णयाच्या आदेशानुसार इतर नुकसानीसाठी बहुसंख्य आसन महसूल आणि वन विभागाचा निर्णय झालेला आहे. जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत अशा नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यातील विविध जिल्ह्यातील शेती पिकांच्या नुकसानीसाठी बाधित शेतकऱ्यांना गुंतवणूक अनुदान स्वरूपात खालील सहाय्य देण्यास शासनाने परवानगी दिलेली आहे. तर पीक विम्याचा फायदा, पीक विमा शेतकऱ्यांना मदत करू शकतो आणि अनपेक्षित घटनांपासून आर्थिक जोखीम कमी करतो. क्रेडिट आणि कर्जाचा प्रवेश वाढवा. नवीन तंत्रज्ञान आणि पद्धतींमध्ये गुंतवणूक करण्यास प्रोत्साहन करा. धन्यवाद.